हॅलो.
चलो मिदास, चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट आवरा आणि 11 वाजेपर्यंत सगळ्यांनी आपल्या मिदास हॉटेलपर्यंत पोहोचा आणि आपल्या आपल्या लोकांना पण घेऊन या. चलो, बाय. ओके, तर चला, इथे तयारी सुरू झाली आहे आपली. सर्वांनी पटापट पटापट या. कुठे कुठे असाल तर आपापल्या लीडरला कळवा. अजून प्रमुख पाहुणे यायचे बाकी आहेत, पूर्वतयारी चालू आहे. फास्टमध्ये सर्वांनी या आणि आपापल्या लीडरला कळवा.
दिखाने बड़े सपने अच्छी बात है, मैंने भी बड़े सपने देखे, मेरी अपलाइन ने मुझे बड़े सपने दिखाए, हम भी लोगों को बड़े सपने दिखाते हैं, लेकिन हम ये नहीं बोलते कि आज आपने सपना देखा और कल पूरा हो जाएगा। रातों रात बढ़ने वाला business नहीं है, इसमें टाइम लगेगा, इसमें पेशेंस चाहिए, इसमें लोगों की रिजेक्शन फेस करनी पड़ती है, इसमें लोगों की ना सुननी पड़ती है। आपको अपनी एड़ी चोटी का जोड़ लगा देना पड़ेगा, क्योंकि ये नॉर्मल business नहीं है। यहाँ पर आपको बहुत ज्यादा एफर्ट लगाना पड़ता है, बहुत ज्यादा मेहनत करनी पड़ती है, इसलिए आप बहुत बड़े सपने को, क्योंकि मार्केट में आप देखो और भी बहुत सारी चीजें हैं जहां से आप पैसा अर्न कर सकते हो, लेकिन सपने पूरे नहीं कर सकते। तो बड़ा सपना और सपना पूरा करना है ना, तो इसमें आपको अपनी जान झोंकनी पड़ेगी। और बड़े सपने आप पूरे होते हैं, लेकिन टाइम लगता है, हो जाते हैं। मैंने भी बड़ा सपना देखा, मैंने भी बड़े सपने के लिए फिर मेहनत करी, अपनी जान लगाई। 2 साल 3 साल के अंदर मैंने अपनी कार अचीव करी। तो वो क्यों हुआ? क्योंकि मैंने 2 से 3 साल यहाँ पे काम किया, एफर्ट डाला, तब जाके वो हुआ। मेरे को किसी ने ये नहीं बोला कि आज आप जुड़े और कल आपका सपना पूरा।
सतत आजारी पडायची आणि सारखी हॉस्पिटलमध्ये जायची. तर मला ज्योती मॅडम बोलल्या की तुम्ही एक ही अमृत ज्यूसची बॉटल घ्या, तुम्ही तुमची बॉडी डिटॉक्स करून घ्या. तर मी म्हणायचे नको नको, खूपच महाग आहे, मला नको, मला परवडायची पण नाही असं बोलायची. तर मॅडम बोलल्या तुम्ही पैसे नंतर द्या, पण पहिली तुम्ही बॉटल घ्या आणि तुमचा रिझल्ट सांगा. मग मी पहिली बॉटल घेतली, पण मला 15 दिवस इतकी सर्दी झाली, इतकी सर्दी झाली प्रमाणाच्या बाहेर. पण मला वाटायचं नको, आता ही बॉटल घ्यायलाच नको, मला खूप त्रास होतोय. पण मी घेतली, पण इतका छान रिझल्ट आला की तेव्हापासून मी आतापर्यंत एकही वेळेस हॉस्पिटलमध्ये गेली नाही. आणि त्या प्लस की माझं वजन 7 वर्षात कधीच वाढलं नाहीये, पण या एका बॉटलमध्ये 4 किलो वेट माझं वाढलेलं आहे. आणि इथून पुढे मी ठरवलंय की नाही, मी जॉब करणार नाहीये, मी पूर्णपणे अमृत ज्यूस रियांशमध्येच काम करणार आहे. तर सर thank you. माझ्यासोबत 2 लोक मी सोबत घेऊन आलेली आहे. Thank you.
खूपच छान.
मला कंपनीमध्ये एवढं काम असतं, त्यामुळे एवढं काम नाही. 128 किलो वजन होतं, मला दम लागायचा आणि मग मी riyansh ज्यूस चालू केलं. आता माझं 85 किलो वजन आहे, अजूनही मला कमी करायचं आहे आणि ते होत आहे, मी कंटिन्यू करतोय. आणि माझ्याकडे बघून, माझं स्टेटस बघून, आज जसं मी दुसऱ्याचं स्टेटस बघून माझ्याकडे आले तसं माझं स्टेटस बघूनच आलेले नाही सगळे. मी कोणाला सांगायला गेलेलो नाही काय, फक्त माझं स्टेटस बघून येतात माझ्याकडे माणसं दररोज.
रिझल्ट 10 ते 12 घरात रिझल्ट घेतले. तर सांगू काय, मी साधा टपरीवाला, मुलं शिक्षण शिकतायत, आत्ताही शिकतायत. एक BSc आली अभिजित सर, तुम्हाला माहितीच आहे. एक 4 नंबरची मुलगी, ती मोठी अधिकारी जरी झाली तरी ती riyansh सोडणार नाही. अभिजित सर riyansh कदापि सोडणार नाही. तर एक वेळ माझी अशी आली होती, तुम्हाला सांगतो, टपरी पैसे कुठून आणायचे, मिसेस आजारी पडली तर रुपया रुपया करून मॅडमचं मी तुला व्हॉट्सअपला रुपया रुपया मॅडम काही करा पण माझ्या मिसेससाठी ते औषध द्या, ते काय आहे मला काय माहिती नव्हतं. ते गेलो मॅडमचे पैसे दिले, मॅडम अक्षरशः मॅडमच्या डोळ्याला पाणी आलं, अक्षरशः डोळ्याला पाणी आलं. काय करू, माझा पर्याय नाही, मोठ्या दवाखान्यात जायला मला काही पैसे तर तेवढे नव्हते. तो रिझल्ट आला तेव्हापासून मी याच्यात काम करायला लागलो. मी चालू केलं, माझे जावई, माझ्या मुली, मी त्यांना बोला बोला म्हणलं एक ते करा बाबा, हे चांगलं आहे करा, मला काय नाही हे एवढं माहिती आहे. तर तिथून पुढं मला पैसे चांगले मिळायला लागले, रिझल्टही चांगले मिळायला लागले. पण एक वेळ अशी होती माझी, माझा मुलगा अभिजित सर, माझ्या गाडी घोडं काही काही नव्हतं. अभिजित सर जर टपरीचा माल आणायला गावात जायचा ना, तो कधी कोणाच्या गाडीला हात केला नाही, पायी गेला आणि पायी गेला. पण माझ्या आता टू व्हीलर आहे, 2 लाख रुपये आतापर्यंत मी कमवलेले आहेत. आणि एवढे सांगतो तुम्हाला की लहानपणी आम्ही लहान, माझं 1/7/61 म्हणजे माझं 61 वय आता, 61 वय सरजी. लहानपणी भाऊ भाऊ घरात बसायचो, विमानाचा आवाज यायचा, विमानाचा आम्ही एका पुढे एक, अरे मला विमान दिसलं, अरे मला विमान दिसलं. पण आता riyanshमध्ये मी काम करतोय सरजी, मी थायलंड कुठे मलाही माहिती नाही. आणि 1 तारखेला मी कधीही हॉटेलमध्ये, कारण परपंच 5 रुपयाचा चहा कधी मी हॉटेलमध्ये पिलो नाही, मला सवय नाही. लोक हॉटेलमध्ये जातात, भेळ मिसळ खातात तरी काय, पण नाही, माझी कुवत नव्हती तेवढी. पण मी आज माझ्या पूर्ण फॅमिलीला 5 स्टार हॉटेलमध्ये घेऊन गेलो पूर्ण फॅमिलीला. आणि आता उद्याच्या 1 तारखेला काय म्हणे 500 रुपयाला चहा आहे, रामजाने हा सर जेवण 4000 रुपयाला आहे असं, पण मी तिथं चाललेलो नाही. म्हणजे riyanshमध्ये काम केलं मला काय मिळेल, मला एकच सांगायचे, riyansh riyansh आणि riyansh, हर हर riyansh, हर हर riyansh.
Supriya Chaudhari. मी तर खरं आज आहे ना फक्त हे जे काही सेमिनार ना ते अटेंड करायला आलेली. म्हणजे मला माहीतच नाही की सेमिनार वगैरे हे काय आहे. मी जॉईन करून म्हणजे 2-3 महिने झाले, पण म्हणजे नाही का माझ्या सासूबाईंसाठी आम्ही औषध घेत होतो. खरं तर त्यांना कॅन्सर झाला होता आणि इतका जबरदस्त म्हणजे फर्स्ट टाइमला मला खूप छान रिझल्ट मिळाला. पण माझी फ्रेंड ऋतुजा ती मला वारंवार पिकअप करत होती की नाही, तू प्रॉडक्टवरती 100% विश्वास ठेव, विश्वास ठेवला तर तू पुढे काहीतरी करशील, तुझ्यातच जर नसेल पॉझिटिव्हिटी तर तू समोरच्यांना काय सांगणार आहे. ठीक आहे, मी त्यानंतर ट्रस्ट केला आणि माझ्या आईला आहे ना एक 15 वर्षापूर्वी मणक्याचं ऑपरेशन झालेलं. तिला झोप हा प्रकारच नव्हता, झोप नाही, जेवण नाही, काहीच नाही. नंतर ना मग मी म्हटलं तिला की तू एक बॉटल घे. ती बोलली अगं नको, एवढी औषधं केली आहे ॲलोपॅथीची, एवढी म्हणजे जबरदस्त फार मोठे मोठे सिटी हॉस्पिटलमध्ये आम्ही सगळीकडे ट्रीटमेंट घेतली तिला, पण कुठेच रिझल्ट मिळत नव्हता. आणि ही बॉटल तिने दिली, मी तिला एक बॉटल दिली, जबरदस्त अक्षरशः म्हणजे भांडून दिली तिला मी, घ्यावीच लागेल म्हटलं तुला. चहा तर इतका प्रिय तिचा, चहा सोडूच शकत नव्हती ती. ती म्हटली मी काही झालं तरी चहा सोडणार नाही. म्हटलं चहा पिली तर तुला किती अशा बॉटल दिल्या तर तुला काही रिझल्ट मिळणार नाही, तू घे म्हटलं. मग तेव्हा ती कुठे तयार झाली, घेतलं, 8 दिवस घेतलं कंटिन्यू औषध. नंतर माझ्या वडिलांचा फोन आला, अगं ती चोरून चोरून चहा पितीये. म्हटलं चहा जर पिला तर काही उपयोगच नाही म्हटलं. म्हटलं ठीक आहे. मी एकदा तिला भेटले आणि ना म्हणजे प्रेमाने रागवले तिला, म्हटलं की चहा पूर्ण बंद कर, तुला जर बरं व्हायचंय तर चहा बंद कर. मग तेव्हा तिने चहा बंद केला आणि अक्षरशः आहे ना 3 बॉटल नंतर ना तिला इतका जबरदस्त रिझल्ट मिळाला. झोप वगैरे इतकी छान लागायला लागली, भरपूर जेवण. तिचं आहे ना 3 ते 4 ठिकाणी ना मणक्यामध्ये गॅप होता, तो गॅप सुद्धा भरून निघाला. तिचं पेन पूर्ण थांबलं, इतका छान रिझल्ट मिळाला. तिथून पुढे म्हणजे माझा विश्वास बसला आणि मग मी कामाला सुरुवात केली. आणि म्हणजे की आता आली आहे फक्त नाही का, माझ्याकडे एवढे रिझल्ट नाही, पण नेक्स्ट टाइम येताना मी एवढे रिझल्ट आणणार आहे ना की.
केमिकलचे हे मी त्याला एकही औषध आता चालू नाही ठेवलं, एक पण गोळी, फक्त अमृत ज्यूस वास अमृत ज्यूसच घ्यायचं. त्याला सांगितलं, त्यांचे आज मला चांगले रिझल्ट यायला लागले. 2 महिन्यापासून मी त्यांना अमृत ज्यूस देतोय. अजून महिनाभरामध्ये त्यांना त्यांचे प्रॉब्लेम, बहिणीला सोरायचा प्रकार आहे, 18 ते 20 वर्ष आले, बोटं बारीक झाले अक्षरशः, कातडी जात आहेत गाणे होते. ताईला म्हणलं तू लय मला म्हणली तू मी लय औषध केले मला घ्यायचंच नाही पहिल्यांदा म्हणली, पण म्हणलं मी तुझा भाऊ हे तुला घ्यावाच लागेल. तर ती मला ऐकायला अक्षरशः म्हणली नाही नाही मी लय होमिओपॅथीचे औषध तुझं काही असू दे म्हणलं, तू जेव्हा अमृत ज्यूस तुला भावाने दिलं तुला घ्यायला काय हरकत आहे का, तुला तर काय कुठे पैसे भरायचे नाही, तू चांगली झाली तर मला किती आनंद होईल म्हणलं. तर आज तिला हाताला तिच्या हाताचे जे रिझल्ट आहेत हळूहळू फरक पडून राहिलाय. अजून सोरायसारखा म्हणजे इतका भयान आहे की तिने होमिओपॅथिक वडिलांनी खूप खर्च केला, दवाखाने केले, अक्षरशः कशानेच फरक पडला नाही, पण अमृत ज्यूसने तिच्यावर हळूहळू ते रिझल्ट यायला लागले. माझा तिचा कॉल चालू असतो कंटिन्यू फोनवरती, कसं काय आहे, काय घेते व्यवस्थित, म्हणजे घरच्याची काळजी पण मी घेतोय ना. अमृत ज्यूसमध्ये मी याच्यामध्ये 1.5 ते 2 महिने झाले कामाला येऊन, आज मी टायगर रँकला आहे आणि माझ्या मिसेस आणि मी दोघं पण काम करतोय. अमृत ज्यूस ही ज्या गरीब लोकांची काय परिस्थिती असते ती मी जाणतो, त्याच्यामुळे मी एखाद्या गरीबाकडे नसले पैसे तरी घे म्हणतो, तू मला भले महिन्याने दे का ते अमृत ज्यूस तू घेतल्याच्या नंतर तुला कळणार आहे. असंच माझ्या मिसेसनी जे एक जणांना लेडीजला दिलं मुळ्यादासाठी, तर त्या मुळ्यादासाठी तिने फक्त एकच दिवस घेतलं, एकच दिवस घेतला अमृत ज्यूस.
एकाच दिवसात रिझल्ट आला.
ती बाई दुसऱ्या दिवशी व्हिडिओ कॉलवरती तिने हे कॉल रेकॉर्ड केला. ती बाई म्हणली माझं जे रक्त पडत होतं अक्षरशः थांबलं, तिचा चेहरा एकदम सुकून गेला होता, ती एवढी खुश झाली. ती म्हणली मी एक बॉटल मी सगळा पूर्ण कोर्स करणार आहे अमृत ज्यूसचा. म्हणलं बिंदास करा ताई, तुम्हाला 100% रिझल्ट आहे, तुम्हीच काय तुमच्या गावाकडं पाहुण्या रावळ्या सगळ्याला अमृत ज्यूस सोडता, दुसरं काही करू नका देऊ म्हणलं. ते सगळेजण अमृत ज्यूस घ्यायला तयार आहेत आज.
वा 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 वा.
बस
तुम्ही बघितलंय का असं दानशूर व्यक्ती? हा स्वतःच्या फॅमिलीमध्ये 70,000 रुपये खर्च करणारा हा दानशूर व्यक्ती.
एका दिवसामध्ये मुलं
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ.
रिझल्ट आम्ही अमृत ज्यूस खूप जबरदस्त आहे रिझल्टच्या बाबत. मी आतापर्यंत कोणत्याही कंपनीचं काहीच नाही केलं, मी फक्त Amrut juice, आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत मी अमृत ज्यूसच करणार.
Thank you sir.
माझी मिसेस आणि मी दोन्ही पण कारण मला लोकांचे पुण्यकामाचेच आशीर्वाद घ्यायचे. जे एखाद्याची गरीब परिस्थिती असते ती मी खूप जाणतो डोळ्यापासून. मला त्यांची ती भावना बघू वाटत नाही मला अक्षरशः, कारण मी लोक खूप जवळून एकदम आपल्याला लोकांना कोणाला कधी असं खोटं बोलायची तर आपली इच्छाच नसते. सरळ सांगणं असतं, सरळ सरळ मनाने सांगणं, काही तुम्ही घ्या, कुणी असो, मावशी असो, काकू असो, कारण त्यांना वाटतं की आम्ही लय घेतलंय, काही फरक नाही, काय नाही. म्हणलं तुम्ही कोणाचे घेतलं तरी काय नाही, पण तुम्ही riyansh अमृत ज्यूस घेतल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही काय. कारण riyanshमध्ये तेवढी ताकद आहे तेवढी कशातच नाही. मी इतका एनर्जी फुल आहे, माझ्या मनामध्ये असं ठासून भरलंय की riyansh म्हणजे riyansh बस. अक्षरशः झोपलं तरी मला riyanshचे स्वप्न येतात अक्षरशः. riyansh दुसरं काहीच नाही, एवढं जबरदस्त आहे. हर हर riyansh, घर घर riyansh.
मला ही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल विष्णू सरांना खूप खूप धन्यवाद. आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक, आधारस्तंभ, ज्यांना पाहून खरं तर riyansh करावं असं वाटतं, असे आमचे सन्माननीय मांडे सर, आपणास पण खूप खूप धन्यवाद. खरं तर 13 वर्ष डायरेक्ट सेलिंगचा एक्सपिरियन्स असताना स्टेजवरती बोलण्याची संधी आज पहिल्यांदा riyanshने उपलब्ध करून दिली. आणि सरांनी सांगितलं नाही तुम्हाला बोलायचं आहे, थोडं का होईना बोला. म्हटलं सर एक्सपिरियन्स नाही, नाही बोलू शकता, असं बोलताय तसंच बोला. तर सर्वात पहिल्यांदा मी माझी ओळख सांगतो. माझं नाव सोमनाथ अभंग, मी रांजणगाव गणपतीला राहतो. 2007 साली मी कराटे शिकायला सुरू केलं. 2011मध्ये मी कराटे टीचर झालो आणि 3500 विद्यार्थ्यांना मी कराटेच्या माध्यमातून शिकवलं. 2017ला मला इंटरनॅशनल स्पर्धेसाठी दुबईला जाण्याची संधी मिळाली. अनेक विद्यार्थ्यांना मी शालेय स्पर्धांमध्ये नॅशनलपर्यंत, इंटरनॅशनलपर्यंत नेलं. नंतर हे करत असताना डायरेक्ट सेलिंग पण करायचो आणि कंपन्यांचा एक्सपिरियन्स घेतला. मल्टीनॅशनल कंपनीसोबत पण काम केलं आणि सक्सेस काय भेटत नव्हतं. म्हणजे जी साडेसाती असते ती काय पाठ सोडत नव्हती. आणि असंच लाईफमध्ये फ्रस्ट्रेट माणूस झाल्यानंतर तो संधीच्या शोधात असताना अशी एक संधी भेटली आणि riyanshमध्ये आलो. riyanshमध्ये आल्याच्या नंतर मला मूळव्याधाचा त्रास होता. आता मूळव्याध म्हणजे अवघड जागेचं दुखणं, सांगता येत नाही, दाखवता येत नाही. आता करायचं काय, मी लोकांना तत्वज्ञान देतो, आपला आजार कसा सांगायचा. परंतु एकदा छाया गालिते मॅडम बोलले मला की सर ही अमृत ज्यूसची बॉटल तुम्ही घेऊन पहा. आता त्यांचा मुलगा माझा स्टुडंट, त्यामुळे एक रिस्पेक्टेड आईसारखं नातं, मी त्यांना बोललो ठीक आहे आता तुम्ही म्हणताय तर घेऊया. अक्षरशः 16 वर्ष सर माझा मूळव्याधाचा त्रास होता. 3 दिवसामध्ये माझं रक्त पडायचं थांबलं. आणि मला सांगायला आनंद वाटतो, 15 दिवसामध्ये माझं पूर्णपणे 16 वर्षापूर्वीचं मूळव्याध बरं झालं. आणि मग कॉन्फिडन्स आला. कॉन्फिडन्स आल्यानंतर आईला मणका दाबला होता, गायीने मारलं होतं, आईला पण दिलं, तर तिचं पण मणका व्यवस्थित झाला. मग म्हटलं हे काय नेमकं, सर सांगताय 650 आजारांवरती चालतंय. म्हटलं असं कसं असेल, मी तर इंटरनॅशनल कंपनीसोबत काम करतोय, न्यूट्रिशन काय मला माहीत आहे, आणि हे सांगतात एक ज्यूस पॅन 650 आजार कसं शक्य आहे.
मग सरांकडे थोडीशी माहिती घेतली, तरी पण ट्रस्ट होत नव्हता. मी सर आपल्या ॲनिव्हर्सरीला फर्स्ट टाईम आलो होतो. ॲनिव्हर्सरीनंतर पहिले 2 महिने मी स्टडीज करत बसलो, खरंच काय होते का, यूट्यूबला याचा व्हिडिओ पहा, त्याचा व्हिडिओ पहा, फेक व्हिडिओ आहेत का, खरे आहेत का. आणि मग एकदा खात्री झाली आणि पाडव्याला ठरवले की आता 100% फुल टाईम रियांशसोबत काम करायचं आणि पाडव्यापासून सुरुवात केली. तर मला सांगायला आनंद वाटतो की माझे पर्सनली 13 स्पॉन्सर आहेत आणि मागच्या एका महिन्यामध्ये जवळपास मी 56 लोकांना पर्सनली अमृत ज्यूस दिले आणि प्रत्येक व्यक्तीचा रिझल्ट आहे. आणि माझ्या टीमसोबत जवळपास 87 लोकांना मी मागच्या एक महिन्यामध्ये अमृत ज्यूस दिले. तर हा माझा अनुभव आहे. तर मला खूप छान वाटतं रियांशसोबत काम करत असताना. या ठिकाणी health आहे, वेल्थ आहे. तर आता मुद्द्यावरती वेळ कमी आहे. आपले ग्रेट डायमंड, डबल डायमंड मांडे सरांना आपल्याला ऐकायचं आहे, त्यांचा वेळ जास्त मी घेणार नाही आहे. आजचा मला जो मुद्दा
आणि ज्याच्या त्याच्या पॅन कार्डवरती 500 प्लस अमाऊंट झाली की आपली कंपनी दर महिन्याला किंवा 3 महिन्याला आपल्या अकाउंटला पे करते. या दोन गोष्टी ज्या कंपनीमध्ये इथिकल चालतात त्याच कंपनीचं फ्युचर चांगलं असतं मित्रांनो. तर ही झाली कंपनीची जर्नी. मात्र मित्रांनो, माझी स्टोरी मी तुम्हाला सांगेन, रिअल स्टोरी आहे. या प्रोग्राममध्ये माझी मिसेस वैशाली मांडे मॅडम, मी त्यांना ज्यावेळेस काल परवा बोललो की मला पुण्यामध्ये शिक्रापूरला रेखा मॅडमच्या टीम किंवा विष्णू सरांनी एक प्रोग्राम लावला आणि मला जायचं आहे. माझी मिसेस कालपासून मला म्हणते, अहो मी तुमचे कपडे वगैरे सगळे आवरून ठेवलेत. म्हटलं का बरं? म्हणे तुमच्याबरोबर मला पण यायचं आहे. म्हटलं त्याच्या मागचं रिझन काय? तर म्हणे विष्णू सर आणि सोनाली मॅडम किंवा रेखा मॅडमच्या टीममध्ये मॅक्झिमम महिला काम करतात, म्हणून मला तिथे यायचं आहे. म्हटलं हे मला खुश करण्यासाठी बोलतंय का? तर तिनं मला सांगितलं, तुम्ही तर खुश होणारच, पण तुम्हाला एक खरं सांगू का म्हणे, रेखा मॅडमचे किंवा त्या ग्रुपमध्ये जॉईन आहे आपल्या ग्रुपमध्ये वैशाली मांडे मॅडम, म्हणे ॲक्च्युली महिला खूप चांगलं काम करतात आणि मला पण कधीतरी चांगलं तुमच्यासारखं सक्सेस बनायचं आहे, तर तो प्रोग्राम ऐकल्यानंतर मी 1 महिना चार्ज राहावी म्हणून मला तुमच्यासोबत यायचं आहे. तर वैशाली मॅडमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मित्रांनो, 15 डिसेंबरला या महिन्याच्या 15 तारखेला riyansh कंपनीमध्ये मी 2 वर्षाचा झालोय. 15 डिसेंबर 2021ला मी रियांशमध्ये riyansh journey माझी स्टार्ट झाली. ती मी पुढच्या 5 मिनिटामध्ये तुम्हाला सांगेल, त्यामधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळेल, रियालिटी कळेल. तत्पूर्वी या प्रोग्राममध्ये खरं तर आजचा प्रोग्राम खरोखर आगळा वेगळा तुम्ही डिझाईन केलाय, कौतुक जेवढं करावं तेवढं थोडं आहे. रेखा मॅडमनी एकदम जबरदस्त अँकरिंगचा प्रोग्राम, अँकरिंग हे एक रोल त्यांनी क्लिअरिटीमध्ये दाखवला. रेखा मॅडमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
त्यानंतर इथे आपल्या सगळ्यांच्या म्हणजे सिनियर सिटीजन एक डॉक्टर मॅडम आलेले आहेत. एकदम सुंदर आणि प्रॅक्टिकल रियालिटीचं स्पीच मॅडम मी तुमचं जे ऐकलं ना, हे स्पीच मी आजपासून पुढे लोकांना सांगणार आहे.
येस.
एकदम जबरदस्त ॲलोपॅथी आणि आपलं आयुर्वेद एकदम सुंदर पद्धतीनं मॅडमनी आपल्याला स्पीच दिलं. पुन्हा एकदा मॅडमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Riyansh Multi Trade.
सपनों से सपने बांधे, कांधों से मिलाकर कांधे, हम लेकर साथ सबको चलते हैं आगे आगे। हो सपनों से सपने बांधे, कांधों से मिलाकर कांधे, हम लेकर साथ सबको चलते हैं आगे आगे।
चलो आयुर्वेद के संग जीवन के बदले रंग, नई खुशियाँ नई उमंग अब हर एक दिल में जागे।
riyansh ने दी एक नई पहचान है, riyansh है तो पूरा हर अरमान है, riyansh है तो हर मुश्किल आसान है, riyansh है तो कदमों में आसमान है। हो मिलजुल के करेंगे सारे जी जान से हम मेहनत, बनाए मिलके आओ एक खुद पे निर्भर भारत।